नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजारभाव आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे बाजारभाव अवश्य सांगा, कारण काही बाजार समितीचे बाजारभाव उशिरा अपडेट होतात. मग चला तर जाणून घेऊया आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजारभाव आत्तापर्यंत आलेले. आज आलेला कापूस बाजारभाव. पहिली बाजार समिती सावनेर कापूस लोकल, आवक तीन हजार सहाशे क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर सहा हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल. मालेगाव कापूस एच फोर मध्यम स्टेपल, आवक चौदाशे अडुसष्ट क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर सहा हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल. पारशिवनी कापूस एच फोर मध्यम स्टेपल, आवक सातशे अठ्ठ्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सहा हजार सातशे रुपये क्विंटल. अकोला कापूस लोकल, आवक एकशे पंधरा क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे ऐंशी रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार अकरा रुपये क्विंटल. अकोला बोरगाव मंजू कापूस लोकल, आवक एकशे सत्तावीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे चोपन्न रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार दोनशे आठ रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती उमरेड कापूस लोकल, आवक नऊशे ब्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार तीनशे दहा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर सहा हजार सहाशे रुपये क्विंटल. देऊळगाव राजा कापूस लोकल, आवक चार हजार तीनशे तेरा क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार सातशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सहा हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल. वरोरा कापूस लोकल, आवक दोन हजार आठशे अठरा क्विंटलची, कमीत कमी दर पाच हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सहा हजार सातशे एकवीस रुपये क्विंटल. वरोरा मांडेली कापूस लोकल, आवक बाराशे क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार चारशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सहा हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल.
वरोरा खंबाडा कापूस लोकल आवक सोळाशे आठ क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सहा हजार सातशे रुपये क्विंटल. नेर पळसपंत कापूस लोकल आवक अडतीस क्विंटलची, कमीत कमी दर पाच हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर पाच हजार सहाशे रुपये क्विंटल. काटोल कापूस लोकल आवक तीनशे पस्तीस क्विंटलची, कमीत कमी दर पाच हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सहा हजार सातशे रुपये क्विंटल. हिंगणा कापूस लोकल आवक छत्तीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार सातशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सहा हजार सातशे एक रुपये क्विंटल. हिंगणघाट कापूस मध्यम स्टेपल आवक दहा हजार क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सहा हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. वर्धा कापूस मध्यम स्टेपल आवक अठराशे पंचवीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे वीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर सहा हजार नऊशे वीस रुपये क्विंटल. यावल कापूस मध्यम स्टेपल आवक दोनशे एक्क्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार तीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे वीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर सहा हजार सातशे दहा रुपये क्विंटल. हिमायतनगर कापूस मध्यम स्टेपल आवक ब्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर सहा हजार पाचशे रुपये क्विंटल. फुलंब्री कापूस मध्यम स्टेपल आवक एकशे त्र्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार सातशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सहा हजार आठशे रुपये क्विंटल. नरखेड कापूस नंबर वन आवक एकशे सत्तावीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सहा हजार आठशे रुपये क्विंटल. तरी होते सहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजारभाव आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. मग भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.